नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. ज्येष्ठ पत्रकार माजी सैनिक स्वर्गीय पुंडलिकराव घायल जयंती यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून साजरी. ग्रामपंचायत दानापूर कार्यालयात ज्येष्ठ पत्रकार माजी सैनिक स्वर्गीय पुंडलिकराव घायल यांची जयंती व भारतरत्न माजी राष्ट्रपती स्वर्गीय doctor A P J Abdul Kalam यांची पुण्यतिथी ग्रामपंचायतीमध्ये साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सपनाताई वाकोडे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून हारार्पण करण्यात आले. यावेळी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बळीराम बावणे, माजी पंचायत समिती सदस्य संदीप पालीवाल, माजी उपसरपंच साहेबराव वाकोडे, माजी सरपंच महादेव वानखडे, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र तायडे, निर्मलाताई हागे, जयश्रीताई सिसोदिया, रुपालीताई घायल, सुनीताताई घायल, भास्कर दांदळे, विजय घायल, शैलेंद्र सिसोदिया, प्रेस क्लबचे अध्यक्ष भगवान हागे, उपाध्यक्ष नंदकिशोर नागपुरे, पत्रकार संजय हागे, शेख राजू, सखाराम नटकुट, गोपाल विरघट, अविनाश जामोदकार यावेळी उपस्थित होते. तर आई भवानी मंदिर येथे स्वर्गीय पुंडलिकराव घायल कौटिल्य अभ्यासिका आणि ग्रंथालय यांच्या वतीने स्वर्गीय पुंडलिकराव घायल जयंतीनिमित्त अभ्यासिकेतील विविध क्षेत्रातील पदावर नियुक्त झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री रामजी विखे, संस्थापक अध्यक्ष ह प्र सहा जनता विद्यालय दानापूर, तर प्रमुख मार्गदर्शक महादेव खोणे, पोलीस उपनिरीक्षक पोलीस स्टेशन सोनाळा, प्रमुख अतिथी पत्रकार प्रशांत विखे तेल्हारा, तर बळीराम बावणे अध्यक्ष तंटामुक्त समिती, प्रेस क्लबचे अध्यक्ष भगवान हागे, उपाध्यक्ष नंदकिशोर नागपुरे यांची मंचावर प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी समायोचित मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांनी विद्यार्जन करताना शील सांभाळले पाहिजे, वाईट व्यसनांच्या दूर राहून सकारात्मक दृष्टिकोनातून आपले मनोवांछित ध्येय साध्य केलं पाहिजे. ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय पुंडलिकराव घायल यांच्या कार्याची माहिती देताना आपले विचार व्यक्त केले. यावेळी अभ्यासिकेतील विद्यार्थी अंकुश प्रभे सी आर पी एफ व सुधीर गजानन मिसाळ मुंबई कारागृह पोलीस म्हणून नियुक्त झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर अन्य विद्यार्थ्यांच्या नातेवाईक यांनी सत्कार स्वीकारला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोलसिंह गौर, आभार ॲडव्होकेट विनय घायल यांनी केलं. यावेळी पत्रकार सुनील धुर्डे, सखाराम नटकुट, शेख राजू, संजय हागे, रवींद्र ढाकरे, गोपाल विरघट, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र तायडे, निर्मलाताई हागे, जयश्रीताई सिसोदिया, सुनीताताई घायल, विजय घायल, भास्कर दांदळे, शैलेंद्र सिसोदिया, श्रीकांत यवतकार, गावातील मान्यवर व अभ्यासिकेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Nandan news twenty four चॅनलकरिता अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.